दत्ता पाटील झरे यांचा पाखरया आता सध्या कमी वयात चर्चेतला बैल आहे. नाव सांगके तुझं?
पाखऱ्या. सुरेश सुनील पाटील.
मग दत्ता पाटलांचं कोण?
पुतण्या.
पुतण्या.
हां.
हे जे आपण बंदित व्हिडिओ बनवले होते झरकरांचा पर ह्यो परश्या, आणि ती पहिली व्हिडिओ होती आपली लाखात गेलेले चॅनलचे, आणि त्याच दावणीचा ह्यो पाखऱ्या.
हां. परशा.
ह्या दावणीला कुठले कुठले नामांकित बैल झाले?
आता तुम्हाला आमच्या दावणीच गेलेली आमच्या झऱ्यात एक पाच सहा आहेत.
हा हा
तुम्हाला सांगतो रायबान, दादा बोलतो रायबान आहे, तो आमचाच आहे.
हा हा
परत ना तुम्हाला सांगतो आमच्या बर्माशेट गोपचंद परब आमदार त्यांच्याकडे रुबाब, तो त्यांचा नंदी एक बारका तो आमचाच आहे.
हा
रुबाब आणि शंभू ही दोन आमची तीन.
हा
आमच्यात आहे ती आता गणाबाच्यात आहे ती दोन, हे आमचा पाखरे आहे आणि अजून एक दोन तीन वासरं आहे ती.
हे आत्ता झाली. आणि ह्यो
हां, आणि ह्याच्या आधी आता आमच्या झऱ्यात एक आहे प पकासुळ्याचा बाजी पोहतो का दोन्ही खांदीकड तो बाजी.
हा
आणि आता दो आमच्या इथनं गेलेली टेस्टर, दैवत भाऊचा टेस्टर, परत ना बावऱ्या
हा हा ह्यो आबांचा बावऱ्या बसल्याला आपण व्हिडिओ बनवले आणि दुसऱ्या दिवशी व्यवहार झाला बावऱ्याचा.
आमच्या बसलाच आहे. हम्म. हा, दुसऱ्या दिवशी व्यवहार झाला बावऱ्या. नंतर ना आता रायगावचं इंजन म्हणून पळतंय तो गणाबा बसला.
हा हा
अजून एक बैल पळतोय सायको पळत होता, सर्किट गदर, अशी बरीचशीच बैल गेली ती आमच्या.
हा हा सायको सायकोन सर्किट व्हिडिओ मध्ये येतं परश्याच्या व्हिडिओ मध्ये हा
हा सायको सर्किट. हा, आणि आमची म्हणजे जत्रेतल्या जत्रेत विकलेली बैल कमीत कमी आमची एका मैदानात पाच सहा पाच सहा तर येते तीच पळायला.
असतील. मग आता समजा आजचं मैदान आहे, आजच्या मैदानात तुमच्या दावणीचे किती आले असतील?
हा, आमच्या दावणीची ही दोन तर आहे तीच, आणि अजून एक बैल आहे ती टेस्टर दैवत भाऊन आणलाय का नाही काय माहीत नाही आपल्याला.
हा तो नाही आला.
तर तो ह्यो बैल पळतो इथं, पण त्या बैलाचं नाव काय त्यांनी ठेवले माहीत नाही, पण आम्ही त्या इजापूरच्या जत्रेत घेऊन विकलेला बैल आहे.
हा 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 आला
आला इथं इथं त्याला ओळखतोय आम्ही, पण त्याचं नाव काय ठेवलं आपल्याला काय माहीत नाही.
नाही.
हां,
ह्याच्याबद्दल काय सांगता येईल?
त्याच्याबद्दल काय सांगता येईल म्हणजे आजपर्यंत आजचं तेरावं मैदान आहे, त्याचं कमीत कमी चार चार मैदानं लॉस, तर सगळी बाकी सगळी गुलालात.
हा गुलाला येते. त्यातली एक नंबर किती आहेत?
एक नंबर आहे की सहा पाच पाच पाच.
सहा नंबर, पाच
हां, एक नंबर सलग चार चार वेळा एक नंबर केला, सलग चार वेळा.
सलग.
हां,
मग आता समजा ही गे हे आत्ताची पाच मैदानात काय झाले
आत्ताच्या पाच मैदानात गुलालातच आहे.
गुलाल त्यात?
आणि मागल्या सहा महिने सहा नंबर झाला नाही तर फलटणला, त्याच्या आधी काय मग एक नंबरच हाय.
हा हा एक नंबरच. आता फक्त फलटणला कडन लागली गाडी.
हा, कडन गाडी लागली आणि त्या व्हिडिओमध्ये पण आहे, म्हणजे दोंडा आणला आपल्याला कडनं ब बैलाला कडनं पळूनच दिलं नाही, पब्लिक पब्लिक जादा होतं त्यामुळे पळता आलं नाही गाडीला.
हा मग दात लावला ना?
दात लावला फलटणच्या मैदानात एक दात पाडलेला, फलटणच्या मैदानाच्या आदल्या दिवशी दात पाडला, तवाच दिवस झाला.
किती दिवस झालं? हा आणि आता बरोबर उगावलं का?
आता तसंच आहे, उगवले दात.
हा उगावलं,
कपाय
झालं अर्धा आले आता.
दुसरं जा.
दुसरा बैल झाला. आता जर ह्या दुसऱ्यात जर पळाला चांगला तर ह्यो चार पाच वर्षी एक नंबरात पळणार.
हा हा पण ती फक्त आता आमचं कसं आम्ही डोक्यानं आमचं आम्हीच पळवतो ना. म्हणजे आता कसं आमचं बैलाला व्यायाम कसा असतोय, आज पळवला बैल तर उद्याचा दिवस गॅप द्यायचा, परवा दिवशी पंधरा मिनिटं अवताला हाणायचा.
हा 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 हा.
आणि अवताला हाणले अवताला म्हणजे आम्ही कसं हाणतो मापात, म्हणजे लय बोजाचा आवत द्यायचा नाही, लय हलका बी आवत द्यायचा नाही, मापात आपलं हात भारानं कसं हा आवत चालवते तसं अवताला हाणायचं.
उभं राहून नाही.
उभा राहून उभा राहून हाणायला हाणायचा कधी फुल ताकद आली बैलाला आणि बैल पूर्ण रटात असला म्हणजे रटात म्हणजे कसा चौसा सायदा ती तेव्हा बैल फुल उभा राहून हाणलं तर त्याला काय म्हणजे कसं आहे आता ह्याला हे दुसरं आहे तरी आता म्हणजे आता समजा की वासरूच म्हणायचं आता ना, ह्याला जर उभा राहून आपण हाणलं तर ती मोड होतंय ना, म्हणजे मोडवलं जातंय, त्याची ताक त्याच्या लोड होतंय.
हा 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 हा
उभा राहिलं म्हणजे आपलं बोजा बरं काय. आणि त्यात आमचं नांगर म्हणजे दोन वेळा नांगरतो, दोन वेळा नांगरलेलं रान आणि मोकळं जाईल ह्याच्यासाठी म्हणजे ह्याला व्यायाम द्यायसाठी फक्त ती रानच मोकळं ठेवलं.
हा. मग कुठले कुठले आवता हाणायचे?
तर आम्ही अवताला टिपण आणायची फन.
टिपण, बाकी नाही.
हा बाकी अवताला तुमचं असलं तर गुट्टा म्हणजे कुळवाची जानावळी काढायची आणि त्याच्या उभा राहायचं.
हा,
कुळव असलं जानावळी काढून उभा राहायचं, जे पण हा जानावळी फास बी सगळं काढायचं आणि त्याच्या उभं राहायचं मोकळ्या पा.
जानावळी काढायचीच. हा, मोकळा.
हा म्हणजे आता समजा आज आज पळवायचं आहे तर आज आता आज तारीख किती आहे,
हा, एकवीस.
एकवीस तारीख आहे, तर एकोणीस तारखेला बैल तसा गुट्ट्याला अवताला हाणायचा.
हा, दोन दिवस आधी.
हा आणि पळवल्यानंतर ना पुन्हा तिसऱ्या दिवशी टिपणीला हाणायचा. म्हणजे कसं बैलाचा अंगातले सगळा कस निघून जातो.
ठीक. हा,
बाबरा
आता मग पुन्हा मैदानात किती दिवसानं आणायचं?
पुन्हा मैदान आम्ही सरासरी पंधरा दिवसाच्या आत काढत नाही. आता अकराला अकराला पळून आज एकवीसलाच पळालोय, त्याच्या आधी आम्ही तीन वेळा अवताला बैल हाणलो, तीन चार वेळा.
मग दहा दहा दिवसानं आणलाय आज.
हा आता आज दुसरा दुसरा झाल्यामुळे एवढं लगेच काढला नाही तर पंधरा दिवसाच्या आत कधीच काढलं नाही. आमच्या ती बैल दीड वर्ष झालं आहे, त्याच्यात तेरा मैदान झाले, मग किती पळवलं असलं.
हा, हे जे आणि
हा
काय सांगता येईल ह्या वासरात असं काय वेगळं पण आहे?
म्हणजे आता समजा माझी बावऱ्याच्या मागं माझं प्रेम ह्या बैलावर जास्त आहे.
हा हा,
म्हणजे कसं आणलं तेव्हा बसणं, हा आणलं तेव्हा बसणं नाही नाही आणलं तेव्हा बसणं.
प आणलं तेव्हापासून का पळायला लागलं? हा
आणि ह्या बैलाची गोष्ट म्हणजे आमच्यात कसं पळाला तर दूध पाजतो आम्ही, म्हणजे सगळ्याला दूध पाजायला म्हणजे दहा अकरा बैल असते त्यांना दूध पाजायचं म्हणलं तर दूध सगळंच घरी.
हा हा
तर कसं माहिती आहे ह्याला म्हणजे ह्याचं दूध जसं आणलंय तसं तुटलं नाही, जसा एकाच जसा घरी आणलाय तसे अजून दूध अजून ह्याचं तुटलं नाही,
हा. मग जसं आणला पहिल्या दिवसाला दूध चालू की मग तुम्ही पळवायच्या अगोदरच ओळखला ह्याला?
दूध चालूच केलं. हा आणि कारण लगेच बैलाचं वागणं सांगतं ना बैल काय करू शकतो.
हा
वागणं ही का तर त्याची क- चमडा एवढं ही मऊ आहे, त्याला नुसतं हाणलं ना बारीक, हा लय मऊ.
हा हा. मऊ आहे. मऊ आहे.
जोपर्यंत तुमचा असा हात अंगाला हात लागत नाही तुम्ही मागणं हाना आणि मागे जाऊन धावा, लात हाणणार का तर शंभर टक्के हाणणार,
हा हा. आणि असं मागे गेलं नाही ह्यांना.
असं काय सुद्धा करणार नाही, काय बी करा
हा हा. पण त्याला जर मारून मागे गेला तर लात मारणार.
लात शंभर टक्के मारणार.
आमचं बारकं मालक.
हे मालक आहेत हा.
हा
<laughs> मग चुलत भाव आहे ना, सखा चुलत.
हा सकाळ चुलत.
अजून एकत्र परिवार ना?
हा एकत्र तिघं जण भाऊ इथं.
हा हा
एक नंबरला माझं वडील, दोन नंबर दत्ता पाटील, तीन नंबर कैलास पाटील हिचं वडील.
हा
तिघं जण भाऊ आहेत एकत्र. सगळ्यात न तर म्हणजे बैल हेरायला कैलास पाटील.
हा कैलास पाटील. मग हे कोणी हेरलाय?
हे तर म्हणजे कसं लहानपणापासून बैल बघत होती आमची, लहानपणापासून.
मग जलामले बस ना.
म्हणजे ह्यो बैल जन्मल्यापासून आमचं आमची माणसं बघतात दत्तानांना आणि कैलांना.
हा
आमचं वडील काय म्हणजे जात नाही तर बाजारला जातात कधी, बैल घेतला की मागणं आणायला जाते ती.
हा
म्हणजे आमची सरपंचाची गाडी, सरपंच म्हणजे दत्ता पाटील, आम्ही त्यांना सरपंच म्हणतो. त्यांची गाडी आमची काय म्हणजे फिक्स गाडी, आमची घरातली गाडी असली.
हा हा
ती गाडी घेऊन त्यांचा फोन आला, या बाबा घेतलेली गाडी घेऊन जायचं. आणि आमचं म्हणजे खरं सूत्रधार आमचा सरपंच दत्ता पाटील.
हा हा दत्ता पाटील. हा.
बरं
आता दूध किती आहे याला
दूध दीड लिटर, दीड दोन, दीड दोन, हां एक टायमाचं दीड लिटर.
रोजचं? अं, कुठल्या टायमिंगला बसता?
त्याचं टायमिंग म्हणजे आमचं कसं दूध इकडं तिकडं होतं, जनावर जादा आहे, इकडं तिकडं दुधाचं टायमिंग होतं.
हां
पण जेव्हा दूध काढलं म्हणजे आता मशनीनं दूध काढतो, दूध काढलं ना म्हणजे ते बसत नाही दूध पिऊस तर, दूध पाजलं तरच बसतो, नाही तर नाही बसत.
हां हां
ते हांबारतो सारखं.
नाही. मग रात्रीचं का संध्याकाळ सकाळचं?
सकाळचं संध्याकाळचं दोन टाईम असतं, दोन दीड लिटर एका टायमाला दीड लिटर, तीन लिटर दूध एका दिवसाला.
दोन टाईम. किती लिटर? लिटर तीन लिटर आहे.
हा म्हणजे पूर्ण पाक नसलं केलं तर मग चार बाटल्या म्हणजे दोन लिटर होते, दोन दोन लिटर.
हां हां हां. मग आता वाळकं काय आहे याला?
वाळकं आमची कडबीची वैरण ती बारकी नसते का, बाटूक, बाटूक बाटूक आहे आणि कडबीची वैरण आहे, मका आहे, हिरव्या मका आहे.
बाटू. हां हां. आणि हिरव्यामध्ये मका आहे.
हा
हा. खुराकाला
बराच कसं आहे, खुराक जादा खात
नाही? मग चारायला लागतं?
नाही, चारून पण ते ह्याला चारून पण चालत नाही, म्हणजे ते चारून त्याच्या मनानं खायला तेवढंच चारून चालत, असं जबरदस्तीने चारून चालत नाही ह्याला, जबरदस्ती करूनच घेत नाही.
हां असं का? नाही आणि त्याला चालणार नाही. परश्या कसा आहे आता?
वर्ष आहे ना व्यवस्थित.
चांगला आहे ना?
जरा ते गाडी बांधून कायम पळाला तो बैल, त्यामुळे जरा ते कमरत ते छकडा गेलता हो, ते कमरत जरा थोडं काहीतरी झालंय, प्रॉब्लेम झालाय त्याला, बसताना उठताना त्रास होतोय, त्याला पळवायचा बंद केला, एका जागेला बांधला, खा पी सगळं एका जाग्याला, आवत बंद नाही, त्याला कशाला त्रास द्यायचा, त्याला त्रास होतोय ना.
हां. आवत पण बंद सगळं? नाही. हां हां. नाही, परश्या आता नुसता बसून आहे. बंदी नाही, बंदीमध्ये मुंबई गाजवलेला बैल आहे.
परशासारखा बैल होणेच ना कडावर त्याच्या कधीच बिना गाडी बांधता पळाला नाही कधीच.
हां
अब्रा
चालतंय, धन्यवाद. हा.
हा.